स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत राहाता शहरामध्ये. राहाता शहरातला सफाई कर्मचारी कालपासून संपावर गेलाय. राहाता शहरात जर बघितलं, संपूर्ण दुर्गंधीचं वातावरण आहे. मात्र कालपासून या ठिकाणी कुठला अधिकारी फिरायला सुद्धा नाही. या ठिकाणी राहाता नगरपालिकेचे सफाई कर्मचारी असतील, काही बांधकाम विभागातले कर्मचारी असतील, आरोग्य विभागातले कर्मचारी असतील, पाणी पुरवठ्याचे कर्मचारी असतील, यांचं वेतन या ठिकाणी अतिशय अल्प दिलं जातं. त्यामुळे खरं तर हे कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. शिंदे नावाचा जो ठेकेदार आहे, त्या ठेकेदारानं लाखो रुपयांची या ठिकाणी बिले काढली, मात्र या कर्मचाऱ्यांच्या नावावर अतिशय अल्प पगार या ठिकाणी दिला आहे. ज्यावेळेस उघडकीस आलं तर यामध्ये लाखो नव्हे तर कोटी रुपयांची या ठिकाणी उलाढाल झालेली आहे. हे पैसे नेमके खाल्ले कोणी? यात कुठला नेता आहे की कुठला पुढारी आहे का कुठला ठेकेदार आहे? खरं या ठिकाणी अनेक वेगवेगळी नावं घेतले जातात, मात्र याची चौकशी प्रामुख्याने लागली पाहिजे आणि या सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या ठिकाणी मला इतकंच सांगावंसं वाटेल.
सुनीता सुनील निकाळे. मी राहता नगर परिषदेमध्ये कंत्राट म्हणजे ठेकेदार पद्धतीमध्ये सफाई कामगार म्हणून आज पंधरा सोळा सतरा वर्ष झाले तेव्हापासून मी काम करते सर. तर तेव्हा तर आम्ही एकदम कमी हजेरीमध्ये काम करत होतो आणि याच्या वर्षापूर्वी आम्हाला दोनशे साठ रुपये इतकी हजेरी दिली जात होती. तर आम्ही अ, युनियनच्या मार्फत जो लढा दिला एक वर्ष, त्यामुळं आमच्या ठेकेदाराने आम्हाला आता सध्या साडेचारशे रुपये रोज केला. पण त्यामध्ये त्यांनी आमचं पी एफ वगैरे दोन्हीकडचा पी एफ हे त्या म्हणजे त्या साडेचारशे रुपयामध्येच आहे. तर आमच्या अकाउंटला आता सध्या तीनशे साठ रुपयाप्रमाणे पडते. त्याच्यातून आमचे पन्नास नव्वद कोणाचे सत्तर असे पैसे कट होतात आणि जे मध्ये जे आ- त्यानंतर पन्नास रुपये पी एफ पडतो, पण मग बाकीचे जे तीस चाळीस रुपये आमचा त्याचा काही हिशोब लागत नाही. आणि पण आता आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला आहे ना हे ठेकेदारी बंद करून शिवसाहेबांना आमची विनंती आहे की आमच्या सर्व सफाई आणि वीज आणि सगळे जे चार विभाग आहे आमचे तेवढ्यांना पण आम्हाला मस्टरवर घ्यावा त्यांनी आणि आम्हाला कायमचे त्यांनी सा- म्हणजे आमचं किमान वेतननुसार तर आम्हाला पाचशे ऐंशी रुपये रोज आहे, पण आम्हाला तो तेवढा दिला जात नाही. आम्हाला फक्त साडेचारशे रुपये आहे, पण त्याचं दोन्हीमध्ये पी एफ वगैरे पडून आमच्या तीनशे साठ रुपये इतका. त्यामध्ये अजून आम्हाला पगारी चार सुट्ट्या दिल्या जात नाही आणि आम्हाला ते म्हणजे ते चार दिवसाचं जे सुट्ट्या देतात ते आमचा पगार कापून घेते.
तीस दिवस आमचे काही भरत नाही. त्याच्यामध्ये निम्म्या कामगारांना म्हणजे कचऱ्यावरच्या गाडीवरच्या लोकांना आमचे तीस दिवस भरतात आणि आमचे फक्त पंचवीस सव्वीस. त्यातही आमच्या वैयक्तिक सुट्ट्या असल्या तर आमचे कधी वीसच दिवस भरतात. म्हणजे इतकं हे सणवार क- असू, म्हणजे त्याची सुट्टी नसली तरी आम्हाला अं, सुट्टी देऊन टाकतात लगेच आणि आमचा खाडा कापला जातो. तर आमचं म्हणणं आहे आता का आम्हाला सगळ्यांना आहे ना कायम सेवेत त्यांनी सामावून घ्यावं.
नमस्कार, मी राहता नगर परिषदेचा कर्मचारी आहे. मी अकरा मला अ, या नगर परिषदेत काम करून अकरा वर्ष झालेलं आहे आणि मी जेव्हा नवीन अ, अ, इथं कामाला आल्या आल्यावर मला एकशे तीस रुपये रोज होता, पण आता दोनशे तीस रुपये आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या कायद्यानुसार मला पाचशे आठ ऐंशी रुपये रोज आहे. अ, कायद्यानुसार पाचशे ऐंशी रुपये रोज आहे, पण तो दिला जात नाही. याच्यात त्याच्यातला अ, पहिले एकशे तीस रुपये असायचे, आता दोनशे तीस रुपये देतात आम्हाला. दोनशे तीस आणि पाचशे ऐंशी याच्यातला डिस्टन्स तीनशे सत्तर आहे. ते तीनशे सत्तर जातं कुठं ते आम्हाला माहीत नाही. तर ते आम्हाला शासनाने शासनाने मिळून द्यावे अशी आमची विनंती आहे. हो, ठेकेदारावर काम करतो आम्ही आणि मी वीज विभागात कर्मचारी आहे. सकाळी स लाईट बंद करण्याचं काम ते संध्याकाळी चालू करण्याचं काम हे आमच्याकडे असतं.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.